कोरोनाचं सावट जगावरून दूर झालंय असं वाटत असतानाच एका नव्या व्हायरसने चीनसह जगाचं टेन्शन वाढवून ठेवलंय. जगाला कोरोनासारखा खतरनाक व्हायरस देणाऱ्या चीनमध्ये आता आणखी एक व्हायरस धुमाकूळ घालतो. या व्हायरसचं नाव आहे ह्युमन मेटान्यूमो म्हणजेच HMPV. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हायरसचे भारतातही रुग्ण सापडले आहेत. भारतात पहिला रुग्ण कुठे सापडलाय? HMPV व्हायरसची लक्षणं काय? हा व्हायरस किती धोकादायक आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. चीनच्या HMPV या महाखतरनाक व्हायरसची भारतात देखील एंट्री झाली आहे. बंगळुरूतील दोन मुलांना या व्हायरसची लागण झाली आहे. ताप आल्याने या लहान बाळांना एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्या रक्ताची चाचणी केल्यानंतर त्यांच्या शरीरात HMPV virus असल्याचं निदान झालं. HMPV ची लागण झालेले दोनही रुग्ण एका वर्षापेक्षा कमी वय असलेली लहान बाळं असल्याचं स्पष्ट झालं आहे. याबाबतची माहिती आरोग्य मंत्रालयानं सोशल मीडियावर दिली. या दोन लहान बाळांपैकी कुणीही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे. चीनमध्ये HMPV virus अत्यंत वेगाने पसरत आहे. नवा व्हायरस वेगाने पसरत असल्याने चीनमध्ये पुन्हा एकदा मास्क लावणे सुरू झालं आहे. हजारो लोक या व्हायरसने ग्रासले आहेत. लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये या व्हायरसची लागण वेगाने होत आहे. चीनच्या प्रत्येक शहरात रुग्णालयाबाहेर रुग्णांच्या रांगा लागल्या आहेत. विशेष म्हणजे लहान मुलांच्या वॉर्डात सर्वाधिक रुग्ण आहेत. त्यामुळे लहान मुलांना या व्हायरसचा सर्वाधिक धोका असल्याचं दिसून येत आहे. HMPV व्हायरसची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. ताप आणि खोकला, श्वास घ्यायला त्रास होणं, फुफ्फुसात संक्रमण, नाक बंद होणं, घसा खवखवणं ही लक्षणे आहेत. आता हा विषाणू कसा पसरतोय ते सांगते. खोकताना किंवा शिंकताना बाहेर पडणाऱ्या कणांद्वारे या विषाणूचा प्रसार होतो आणि इतरांना संसर्ग होतो. हात मिळवणे, गळा भेट घेणे किंवा एकमेकांना स्पर्श केल्यानेही हा विषाणू पसरू शकतो. HMPV आणि कोविड-19 यांच्यातला फरक समजून घेऊयात. दोनही विषाणू श्वसन प्रणालीला लक्ष्य करतात, ज्यामुळे सौम्य ते गंभीर आजार होतात. चीनमधील परिस्थितीवर भारत लक्ष ठेवून आहे. चीनचा हा महाभयंकर व्हायरस भारतात आल्याने प्रशासनाचे दाबे दणाणले आहेत. या व्हायरसमुळे भारत सरकार अलर्ट झाले आहे. सरकारने HMPV साठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. श्वसन आणि इन्फ्लुएन्झा संबंधित आजारांवर अत्यंत बारकाईने लक्ष ठेवण्याच्या सूचना सरकारने दिल्या आहेत. तसेच अधिकाधिक लॅब सुरू करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. भारतीय आरोग्य सेवांचे महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांच्या मते HMPV विषाणूचा संसर्ग असलेली व्यक्ती किंवा एखाद्याला सर्दी असेल तर त्याच्यापासून दूर राहा. सर्दी खोकला असेल तर मास्क परिधान करा आणि घरीच आराम करा. या रोगाचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी दिल्लीत आरोग्य अधिकाऱ्यांनी काही मार्गदर्शक तत्व जारी केले आहेत. कोणीही संशयित रुग्ण आढळून आल्यास कठोर पावलं उचलत त्याला क्वारंटाईन करण्यात यावं आणि योग्य ती खबरदारी घेणं बंधनकारक करण्यात आलं आहे. ज्या लोकांना श्वास घेण्यास त्रास होत आहे किंवा संशयित रुग्ण आहेत त्यांना आयसोलेशनमध्ये ठेवावं. तसेच तीव्र श्वसन संसर्गाने ग्रस्त असतील अशा रुग्णांचे डॉक्युमेंटेशन करणेही बंधनकारक आहे, अशी सूचना देण्यात आल्या आहेत. या व्हायरसचा मुकाबला करण्यासाठी सर्व हॉस्पिटलमध्ये गरजेची असलेली औषधं असलीच पाहिजेत.
अशी ही सूचना देण्यात आली आहे. खबरदारी म्हणून नागरिकांनी काय करावं आणि काय करू नये याबाबत सूचनाही महाराष्ट्र सरकारने दिल्या आहेत. ही महत्त्वाची माहिती इतरांनाही शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरील माहितीसाठी थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.